दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. दिंडोरी तालुक्यात पावसाची हजेरी, शेती पिकांना जीवदान. दिंडोरी तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली. त्यानंतर आज गुरुवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी पावसाने दुपारनंतर हजेरी लावल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. मे महिन्याच्या सुरुवातीलाच पावसाने दमदार हजेरी लावल्याने सलग दोन महिने पाऊस सुरू असल्याने शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. यामध्ये विशेषतः कांद्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कित्येक दिवसांपासून सूर्यदर्शन न झाल्यामुळे व द्राक्ष बागांमध्ये बरेच दिवस या पावसाचे पाणी असल्यामुळे द्राक्ष बागांचे मोठे नुकसान होत असल्यामुळे शेतकऱ्यांकडून बोलले जात आहे. या सतत पडणाऱ्या पावसामुळे बळीराजा हैराण झाला होता. त्यामुळे पेरण्या देखील खोळंबल्या होत्या. मात्र पावसाने उघडीक देता शेतकऱ्यांनी उशिरा का होईना शेतीची मशागत करून या पेरण्या करून घेतल्या. यामध्ये सोयाबीन, भुईमुग, मका आदी पिकांच्या पेरण्या केल्यानंतर टोमॅटो, कोबी, फ्लावर व इतर शेती पिकांची लागवड केली. मात्र पुन्हा एकदा वरुण राजाने दडी मारल्याने या शेती पिकांची पावसाअभावी नुकसान होते की काय असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला होता. मात्र गेल्या दोन दिवसापासून वातावरणात बदल होता. हवामान खात्याच्या अंदाजानुसार तालुक्यात आज दुपारनंतर अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे वातावरण दिसत आहे. दिंडोरी वृत्तांत विभागीय संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.